नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके 1947 प्रमाणे या वर्षाचे राशी भविष्य. हे वर्ष मेष राशीसाठी विशेष आहे. साडेसातीची सुरुवात झाली आहे. एप्रिल 2025 दुसऱ्याच्या प्रगतीने उदास न होता स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष द्यावे. घरातील समस्या बाजूला ठेवून वैयक्तिक प्रगतीकडे लक्ष द्यावे. मे 2025 करारपत्रावर विचारपूर्वक सही करावी. पश्चाताप, विश्वासघात होण्याची शक्यता आहे. कोणतीही कामे रेंगाळत ठेवू नये. कोणालाही जामीन राहणे टाळावे. जून 2025 कोणत्याही बाबतीत अतिरेक टाळावा. आर्थिक लाभासाठी प्रयत्न करताना चुका होतील. नोकरी व्यवसायात होणारे बदल स्वीकारण्याची तयारी ठेवा. आपलेच खरं करण्याचा प्रयत्न करू नये. जुलै 2025 आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. घरच्यांना विश्वासात घेणे आवश्यक आहे. स्थिरतेने गोड बोलून कार्यभाग साधावा. आपलेच गैरफायदा घेतील. ऑगस्ट 2025 कोणतीही गोष्ट पूर्ण होण्याची खात्री नसल्यास शब्द देऊ नका. जमणार नाही तेथे नाही म्हणा. आपल्याच लोकांवर अपेक्षेचे ओझे टाकू नका. पैशाचे नियोजन विचारपूर्वक करा. सप्टेंबर 2025 सगळेच आपल्यावर खुश नसतील. काही लोक बोटही दाखवतील. मानसिक संतुलन बिघडून देऊ नका. ऑक्टोबर 2025 कर्तृत्वावर विश्वास ठेवा. अंगावर पडलेली जबाबदारी टाळू नये. पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. पळवाट शोधू नये. जिद्द चालेल, हट्ट नको. कलह टाळा. गुप्त शत्रूंचा त्रास होईल. नोव्हेंबर 2025 नोकरी व्यवसायात वाद टाळावेत. कठोर परिश्रमास पर्याय नाही. घरातील भांडणे टाळा. डिसेंबर 2025 कमी बोला, जास्त ऐका. चुकांची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी. जानेवारी 2026 अतिरिक्त पैसा सुरक्षित ठेवा. येणाऱ्या काळात गरज भासेल. फेब्रुवारी 2026 कर्तव्य दाखविण्याची संधी मिळेल. व्यवहाराचा गुंता होऊन देऊ नका. नवीन जबाबदाऱ्यांची भर पडेल. आवश्यकता असल्यास मार्ग शोधा.
मार्च 2026. स्वतःची बुद्धिमत्ता ओळखून वागा. शब्दाने शब्द वाढवू नका. परिस्थितीला दोष देऊ नका. वेळ आल्यास माफी मागा. राग त्रागा टाळा. अशा प्रकारे मेष राशीच्या व्यक्तींना पुढील वर्षाचे फलादेश आहेत. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुढील भागात वृषभ राशीचे फलादेश. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.